शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी गावावरून येताना आणली आहे हरभऱ्याची कोवळी आणि ताजी भाजी. भाजी स्वच्छ निवडून घेतली आहे आणि 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे. 2-3 पाण्याने धुवायची म्हणजे घशात खवखवत नाही. भाजी धुतल्यानंतर भाजी थोडा वेळ नितळायला ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्यामधलं सगळं पाणी निघून जाईल. मी मातीच्या तव्यामध्ये 2-3 चमचे तेल घातले. त्यानंतर आपण धुवून घेतलेली भाजी घातली आहे. थोडीशी इकडून तिकडून हलवून घेतली आहे, म्हणजे आपल्या भाजीला नीट वाफ लागेल आणि भाजी परतवून होईल. त्यानंतर त्याच्यावरती झाकण घालायचं आहे. 5 मिनटं भाजी वाफवून घ्यायची. मस्त भाजी वाफलेली आहे. आता मध्यभागी मी 2-3 चमचे तेल घातले. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची वाटून घातली. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालायचा आहे आणि भाजी परतवून घ्यायची आहे मस्तपैकी. त्यानंतर भाजीसोबत खाण्यासाठी मी मऊ आणि लुसलुशीत गरम गरम चपाती बनवली आहे. हे बघा, तुम्हीही नक्की ट्राय करा. हरभऱ्याची भाजी कशी मी बनवली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.